गावामध्ये बॅनर लावले, सगळ्या उमेदवारांना पाचारण केलं, परंतु त्यावेळी पोलिसांची मोठी फौज त्या गावामध्ये शिरली. सगळ्या गावातील बायका माणसे सगळ्यांना दहशत निर्माण करण्यात आली. माझ्यासह शंभर लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले आणि ते मतदान होऊ दिलं नाही हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं. त्यानंतर मी गप्प बसलो नाही. मला एक लाख एकवीस हजार एवढी मतं पडलेली होती. मी निवडून आलेला आमदार होतो, पण त्या ठिकाणी मी एक लाख पंच्याहत्तर हजार सहाशे लोकांचं तालुक्यामधल्या प्रतिज्ञापत्र घेतलं आणि मी थेट दिल्लीला गेलो. दिल्लीला गेल्यानंतर इलेक्शन कमिशनला एक लाख पंच्याहत्तर हजार लोकांचं प्रतिज्ञापत्र दिलं, त्यासोबत माझा राजीनामा दिला आणि याची आम्हाला सत्यता द्या, याचा आम्हाला प्रमाण द्या, आमच्या तालुक्यामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या. परंतु दहा महिन्यामध्ये ना माझा राजीनामा स्वीकारला ना त्यांनी कुठलं पत्र पाठवलं. त्यानंतर मित्रांनो मी शोधत राहिलो की हे मतदान कशा पद्धतीनं चोरी करतंय. मतदार याद्यामधला घोळ फक्त एक टक्का आहे. ईव्हीएम मध्ये ज्या वेळेला चित्र छापलं जातं त्यावेळेला तो पूर्ण पांढरा कागद असतो, आतमध्ये एलईडी लाईट लावलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून फोकस जसा पिक्चरच्या माध्यमातून फोकस मारला जातो त्याच पद्धतीचा त्यावरती फोकस मारला जातो आणि चिठ्ठी तुटता नाही, तो फोकस काढून घेतला जातो आणि पुन्हा ती कोरी चिठ्ठी खाली पडते. म्हणजे मागच्या बाजूला चित्र हे छापलं जातंय त्या ठिकाणी. आणि मग जर व्हीव्हीपॅट असून त्यामधला प्रोग्राम आम्हाला दाखवला पाहिजे, तो प्रोग्राम सर्व पक्षांना दिला पाहिजे, त्यामध्ये कशा प्रकारचा सॉफ्टवेअर आहे हे सर्वांना सांगितलं पाहिजे. परंतु फक्त पन्नास मताचं मॉकपोल देऊन आपल्याला फसवलं जातं आणि निवडणुकीच्या दिवशी टाइम आणि डेट सेट केला जातो. म्हणून मित्रांनो, आता ईव्हीएमच्या माध्यमातून जर निवडणुका घेतल्या तर गावोगाव या पेट्या त्या निवडणूक आयोगाच्या डोक्यामध्ये मारा आणि त्याचा भुगा करा, अशा प्रकारचं आवाहन मी या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपला महाविकास आघाडीचा महामोर्चा, या ऐतिहासिक मोर्चाला साक्ष म्हणून उपस्थित असलेला संतप्त बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, आता सभेला सुरुवात झाली. काही क्षणात माननीय राजसाहेब, माननीय उद्धव साहेब, माननीय शरद पवार साहेब मंचावर येतील. मी आता विनंती करतो, कम्युनिस्ट पक्षाचे माननीय मिलिंद रानडे यांनी या सभेला संबोधित करावं. इथे समोरच्या इथे खाली बसावं लागेल. तुम्ही डी मध्ये आलात ना, मागच्या लोकांना त्रास आहे. बसा तुम्ही, नाही तर बाहेर जा. डी मध्ये आपण उभे आहात, सगळे खाली बसा. नसेल तर बाहेर नाही, बाहेरच्या साईडला जा. मागे असलेल्या लोकांना दिसत आहे तुमच्यामुळे. सरदारजी, ओय सत श्री अकाल, ओय सरदार, तुम्ही जी सब लोग नीचे बिठा, खाली बसा, खाली बसा, नाही तर बाहेर जा. खाली बसा.
मंचकावर उपस्थित सर्व पक्षांचे प्रमुख आणि बंधू आणि भगिनींनो, आज हा प्रचंड मोर्चा ज्ञानेश कुमार यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे, भ्रष्टाचार म्हणजे चुकीचा व्यवहार ज्या पद्धत काढलेली आहे पूर्ण, आणि इलेक्शन कमिशन हे भाजपचं एक विंग असावी या पद्धतीने काम चालवलेलं आहे. याच्या विरोधात सगळे राजकीय पक्ष आज एकत्र आलेले आहेत. याचं कारण हे सरकार त्यांना वाटेल तशी मनमानी करतंय. अडाणीला एक रुपयामध्ये एक एकर वर्षाला दिली, असे एक हजार एकर यांनी दिलेले आहेत. आपल्याला मतदानाचा अधिकार देऊ शकत नाही. संडासामध्ये माणसं नोंद केली आहे, सार्वजनिक संडासामध्ये, इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये केली आहे. एकेका घरात ऐंशी माणसं, म्हणजे यांचा धंदा आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला नमस्कार करायचा आणि त्यांचे विचार पायदळी तुडवायचे. आणि म्हणून मोदी शाह आणि ज्ञानेश कुमार यांनी जो व्यवहार केलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. आणि लोकशाही ही त्याच्या मतदार यादीतच कापून काढायची असा हा जो व्यवहार चाललेला आहे त्याचा मी भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे निषेध करतो. आणि या सरकारला आणि इलेक्शन कमिशनला एवढंच सांगू इच्छितो की आपण आपला व्यवहार सुधारा. महाराष्ट्रातली मराठी जनता एकदा रस्त्यावरती आलेली आहे. संयुक्त महाराष्ट्राचा लढा याच रस्त्याच्या पलीकडच्या टोकाला झालेला आहे. एकशे सात हुतात्मे झाले, पण मराठी माणूस मागे फिरला नाही. तुम्ही ती पाळी मराठी माणसावरती आणली तर आम्ही बलिदानाला तयार आहोत, पण महाराष्ट्रात वोट चोरी होऊ देणार नाही. बलिदानाला तयार आहोत का? बलिदानाला तयार आहोत का? वोट चोरी होऊ देणार का? वोट चोर, वोट चोर. जय भीम, लाल सलाम.
यानंतर मी विनंती करतो काँग्रेस पक्षाचे नेते सन्माननीय बाळासाहेब थोरात. माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेबांचं आगमन होत आहे. व्यासपीठावर आता माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब येत आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा. ते झेंडे मध्ये ते झेंडे जरा खाली करा, मागच्या लोकांना दिसत नाही. मान- माननीय राजसाहेब आगे बढ़ो, माननीय उद्धव साहेब आगे बढ़ो, माननीय बाळासाहेब थोरात आगे बढ़ो. बाळासाहेब थोरात साहेब, बाळासाहेब थोरात आपण संबोधित करा. माननीय राजसाहेब, माननीय राजसाहेब ठाकरे आपलं हार्दिक स्वागत. शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचंही हार्दिक स्वागत. राजसाहेब आपण मंचावर समोर या. राजसाहेब, जय सुप्रिया, सुप्रिया सुळे, जयंत, सुप्रिया ताई सुळे, जयंत पाटील, जयंत पाटील आणि स्टेजवरची जरा गर्दी कमी करा. सुप्रिया ताई, सुप्रिया. माननीय बाळासाहेब थोरात यांना विनंती करतो की आपण संबोधित करा.
मधले झेंडे जरा कमी करा, खाली करा. मधले झेंडे मेट्रो पर्यंत लोक बसले, त्यांना दिसलं पाहिजे. मध्ये जे झेंडे आहेत त्यांनी खाली करा. या या बसले लोकांना.
आपल्या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी, आपल्या देशाची राज्यघटना वाचवण्यासाठी आजचा हा लाखोच्या जनसमुदाय सत्याचा मोर्चा येथे आलेला आहे. यासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब, सन्माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, मनसेचे नेते राजसाहेब ठाकरे, उपस्थित असलेले काँग्रेसचे विधिमंडळ काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारजी, विधान परिषदेचे नेते माननीय बंटी पाटीलजी, नसीम खानजी, भाई जगतापजी आणि मित्र पक्षांचे सर्व नेते मंडळी आणि सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, आज हा अभूतपूर्व मोर्चा आहे, अभूतपूर्व मोर्चा आहे. हा केवळ निवडणूक आयोगावर असं समजण्याचं कारण नाही. हा मोर्चा केंद्रीय निवडणूक आयोग, राज्याचा निवडणूक आयोग आणि जे जे काय निवडणूक आयोगाला चालवणाऱ्या संस्था आहेत त्यांच्यावर हा मोर्चा आहे. आदरणीय राहुलजी गांधी यांनी दाखवून दिलं की देशाच्या निवडणुका वोट चोरीमधून होत आहेत. केंद्रीय निवडणूक आयोग खरं ते राजीव राहुलजी गांधी हे देशाचे विरोधी पक्षनेते आहेत. त्यांनी मुद्दा उपस्थित केल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगानं जे उत्तर दिलं ते थातूर मातूर उत्तर दिलं. केंद्रीय निवडणूक आयोगाचं उत्तर इतिहासातलं सगळ्यात बोगस उत्तर म्हणून नोंदलं जाईल. त्यांनी खुलासा केला नाही, चौकशी केली नाही आणि त्यावेळेस हेही लक्षात आलं की महाराष्ट्रात झालेले आहेत. आणि म्हणून आम्ही निवडणूक आयोगाकडे गेलो, त्यांना म्हटलं की जी मतदार यादी तुम्ही विधानसभेच्या वेळेस वापर.